मदत देण्यास सरकारकडनं आता सुरुवात झाली आहे. राज्य सरकारकडनं काही जिल्ह्यांमध्ये चारशे ऐंशी कोटी रुपये वाटपास मंजुरी देण्यात आली. अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, वाशिम आणि
मदत मदत मिळणं सुरू झालेलं आहे. मी जसं सांगितलं होतं की आम्ही बहुतांश मदत ही दिवाळीपूर्वी देऊ इच्छितो, त्याची सुरुवात झालेली आहे. कालावधी लागतो ते पूर्ण प्रत्येकाच्या खात्यामध्ये पोचायला काही ना काही कालावधी लागतो.
शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आली. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्ण पैसे आता वाटप होणार. शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय डायरेक्ट जाहीर झाला. होय शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला कसली काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाहीये. शेतकऱ्यांना वाटत होतं की नुकसान भरपाई पीएम किसान योजनेचे पैसे आपल्या बँक खात्यात येतात का नाही, मात्र आता मोठा निर्णय झाला. पीक विमा पहिला टप्पा आता जाहीर झालेला आहे. तसेच आता पीक विमाच नाही तर तुमच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पण पैसे हे आता सरसकट वाटप केले जाणार आहेत. यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता यादी स्पष्टपणे जाहीर झालेली असून जर आता यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल, तालुक्याचं नाव असेल तर पैसे मिळतील. कारण की आता सतरा जिल्हे व अडतीस तालुके सरकारने यादीमध्ये घेतलेले आहेत. आता हे सतरा जिल्हे व अडतीस तालुके सरकारने घेतलेले असून आता या तालुक्यांमध्ये यादीमध्ये आता नाव आलेलं असून या तालुक्यांमध्ये जिल्ह्यामध्ये आता पैसे सर्वात आधी पहिल्या टप्प्यात वाटप होणार आहेत. या ठिकाणी बघू शकता आता सरकारचा मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. पैसे आता वाटप पूर्ण होणार आहेत. त्यामुळे आता कसलीही काळजी व चिंता करत तुम्हाला बसण्याची गरज पडणार नाही. तर या ठिकाणी आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे मिळणार आहेत, सकाळीच पाच जिल्ह्यात पैसे वाटप पूर्ण झालंय. आता पुढच्या कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार सर्व काही माहिती बघायला मिळेल. त्याकरिता फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवरती नवीन असाल तर एक छोटंसं काम करा, आत्ताच आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर रोज तुम्हाला पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेबाबत काही ना काही नवीन अपडेट बघायला मिळतील. तसेच आपापल्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याचं नाव जर तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं, तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ती बातमी आपण नक्की देऊ. तर चला बघूयात. तर या ठिकाणी बघा, शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती पैसे कधी मिळतील, आज येणार की उद्या येणार, कारण सरकारने तर जाहीर केलं पैसे वाटप आम्ही करत आहोत, पण शेतकऱ्यांना मिळत नव्हते, कारण शेतकऱ्यांचं खरंच तेवढं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना मदतीची शंभर टक्के गरज आहे. सरकार जी वीस पंचवीस हजार देत आहे ना, खरं तर सरकारने त्यापेक्षा डायरेक्ट हेक्टरी पस्तीस ते चाळीस हजार रुपये सरसकट सरसकट शेतकऱ्यांना द्यावे. जर पस्तीस ते चाळीस हजार रुपये सरसकट शेतकऱ्यांना दिले तर चांगला दिलासा शेतकऱ्यांना मिळेल. मात्र आता त्यातली त्यात आज मोठा निर्णय घेत सरकारने पुन्हा एकदा दोन हजार कोटी जाहीर केलेले असून आता हे पैसे जमवणार आहेत. इकडे बघा, आता तुम्हाला फक्त पीक विमा नाही तर सरकारचे चार मोठे निर्णय झालेले आहेत. यामध्ये पहिला निर्णय पीक विमा पैसे वाटपाचा आहे, दुसरा निर्णय नुकसान भरपाईचे पैसे सरकारला द्यायचे आहेत, नुकसान भरपाई. त्यानंतर तिसरा निर्णय आहे पीएम किसान योजनेबाबत, कारण की आता पीएम किसान योजनेचा हप्ता देखील लवकरच सोडण्यात येणार आहे. त्यामुळे दोन कामे तुम्हाला करावी लागणार आहेत, ती कोणती करायची ते पण सरकारने सांगितले आहे, जेणेकरून पीएम किसानचे दोन हजार रुपये व नमो शेतकरीचे दोन हजार टोटल हे चार हजार रुपये पण मिळतील. आता कोणती दोन कामे करावी लागणार आहेत ती तुम्हाला पुढे सांगतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी आता पीक विमा वाटप होणारे नेमके कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता त्यांची आपण यादी बघणार आहोत. जर या तालुक्यांच्या यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव असेल किंवा जिल्ह्याचं जर नाव आलं असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. ही माहिती बघितल्यानंतर लगेच पीक विम्याचे पैसे कधी मिळणार ते तुम्हाला तर सांगणारच आहे. त्यानंतर पीएम किसान व नमो शेतकरीचे चार हजार रुपये हे आता किती तारखेला वाटप होणार आहे ती पण माहिती देणार आहे व ते पैसे मिळवण्यासाठी कोणती दोन कामे करावी लागणार आहेत ते पण तुम्हाला पुढे बघायला मिळेल. त्यासाठी आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला सर्व योजनांचे पैसे मिळतील. तर चला आता जिल्ह्यांची यादी आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघा आता जिल्ह्यांची यादी आलेली आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता यादीमध्ये सतरा जिल्हे आम्ही घेतले आहेत असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. या ठिकाणी बघू शकता सरकारचा मोठा निर्णय आता जाहीर झालेला असून सरकारने आता सतरा जिल्हे व यादीमध्ये डायरेक्ट अडतीस तालुक्यांचा समावेश केलेला आहे. या तालुक्यांमध्ये आता पूर्णपणे पैसे वाटप आम्ही करत आहोत असं सरकारने सांगितलं. एवढंच नाही तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना सरकारने दिली. राज्याचे मुख्यमंत्री म्हटलं की सर्व शेतकऱ्यांनी ही दोन कामे करावी तरच तुमच्या बँक खात्यात मदत जमा होणार आहे, अन्यथा पैसे मिळणार नाहीत. मग नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून पीक विमा आपल्या बँक खात्यात सतरा हजार रुपये किंवा बावीस हजार रुपये जमा होईल व नुकसान भरपाईचे पण अठरा हजार पाचशे ते काहींना पंचवीस हजार रुपयांपर्यंत जी रक्कम वाटप होणार आहे ते पण मिळून जातील. मग आता तुम्हाला पण पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील व पीएम किसानचे दोन हजार व नमो शेतकरीचे दोन हजार रुपये पाहिजे असतील तर त्यासाठी आता सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्हाला पूर्ण करायची आहेत. मग ती कोणती कामे आहेत व कधीपर्यंत पूर्ण करावी लागतील ते पण तुम्हाला पुढे सांगतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे ही कामे केल्यावर डायरेक्ट पीक विम्याची जी फायनल यादी आहे त्या फायनल यादीमध्ये तुमचं नाव येईल. तुमचं नाव जर आलं तर डायरेक्ट तुम्हाला अठरा हजार पाचशे रुपये नुकसान भरपाई तर पीक विम्याचे सतरा हजार रुपये हे शंभर टक्के मिळून जातील. तर आता कोणती कामे करायची ती तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यापूर्वी आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, आता पैसे वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची यादी आपण सर्वात आधी पाहूयात. तर या ठिकाणी बघा आता यादी आलेली आहे. यादीत तुम्हाला स्पष्टपणे माहिती दिसत असेल. इथे काय सांगितलं आहे तर बघू शकता, सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता कालच पाच जिल्हे पूर्ण वाटप झाले आहेत. आज सतरा जिल्ह्यात पूर्ण वाटप होणारच आहे. सरकारकडून नुकसान भरपाई पीक विमा मोठी घोषणा झाली, त्यातच पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये देखील आता जाहीर होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना कसलीही काळजी करण्याची गरज पडणार नाहीये, हे पैसे आता मिळून जातील. यामध्ये इकडे बघा एकनाथ शिंदेंनी माहिती दिली की आता दिवाळीपर्यंत पूर्ण पैसे जमा झालेले आता दिसतील. सरकारने सगळं सांगितलं, किती जिल्ह्यात पैसे आधी वाटप होणार आहेत, किती तालुक्यात पहिला टप्पा वाटप होणार आहे, याद्या देखील पाठवल्या असून आता सतरा जिल्हे अडतीस तालुके आता आजपासून वाटप सुरू केलेलं आहे. हे वाटप झाल्यानंतर पुन्हा नवीन जिल्हे व नवीन तालुके यादीमध्ये घेण्यात येणार असून पुन्हा राहिलेल्या शेतकऱ्यांना पैसे देण्यात येणार आहेत. तर आज आता सतरा जिल्ह्यात जसं वाटप होईल ते उद्या पण वाटप सुरू राहणार आहे. दोन ते तीन दिवस हे वाटप आता सुरू राहील असं त्यांनी सांगितलं. तर चला नेमके कोणते सतरा जिल्हे आहेत व कोणते अडतीस तालुके आहेत त्यांची तुम्हाला नावे सांगतो. यामध्ये तुमचा तालुका आहे का तुमचा जिल्हा आहे का नाही ते बघण्यासाठी आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुमच्या तालुक्याचं नाव यामध्ये असेल तर डायरेक्ट आता कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यामध्ये इकडे बघा पीक विम्याचे पैसे सतरा हजार रुपये तर नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये हे जमा होतील व त्यानंतर लगेच तुमच्या बँक खात्यात पीएम किसान योजनेचे पण लवकरच पैसे येऊन जातील, तुम्हाला काळजी करायची नाही. तर चला आता जिल्ह्यांची व तालुक्यांची यादी आपण बघूयात. तर या ठिकाणी बघा आता यादी स्पष्टपणे आलेली असून यामध्ये पाहू शकता आता पहिला जिल्हा कोणता आहे तो जाहीर झालेला आहे, तो म्हणजे इकडे पहा छत्रपती संभाजीनगर जिल्हा. आता हा जो छत्रपती संभाजीनगर जिल्हा, या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे वाटप होणार आहे. तिकडे बघा सतरा हजार रुपयांचा हा जो पीक विमा आहे हा सतरा हजार रुपयांचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आता बघा हे जी पीक विम्याचे आहेत हे पैसे जमा होतील, मात्र यासाठी दोन कामे करायची आहेत. नाहीतर तुम्ही म्हणाल की आम्हाला सरकारने कोणती कामे करायची सांगितलं नाही, आमच्या बँक खात्यात पैसे आले नाहीत. मग त्यामुळेच तुम्हाला सर्वात आधी याच व्हिडिओत ही माहिती बघायला मिळत आहे. त्यासाठी फक्त आता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला आता सतरा हजार रुपयांचा पीक विमा पाहिजे असेल तर ही कामे करावीच लागणार आहे, जेणेकरून पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जातील असं सरकारचं पण म्हणणं आहे. मग ती दोन कामे कोणती आहेत तुम्हाला आता राहिलेल्या एका मिनिटाच्या पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व माहिती तुम्हाला बघायला मिळेल. ती दोन जर कामे तुम्ही केली तर पीक विमा आता सतरा हजार रुपये तर जमा होईल. त्यानंतर नुकसान भरपाईचे पण पैसे जमा होतील. नुकसान भरपाई अठरा ते बावीस हजार रुपये तर मिळणारच आहे व पीएम किसानचे दोन हजार, नमो शेतकरीचे दोन हजार, टोटल हे चार हजार रुपये पण तुम्हाला मिळणार आहे. तर चला आता यादीमध्ये बघा छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यानंतर कन्नड तालुका, पैठण तालुका या पण तालुक्याचं नाव सरकारने घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे कसली काळजी चिंता आता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर चला पीक विमा वाटप होणार आहे, अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत त्यांची देखील यादी आपण बघण्याचं काम करू. तर या ठिकाणी बघा आता पुढील यादी देखील सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो तुमच्या बँक खात्यात पूर्ण पैसे सरकार टाकणार आहे, त्यामुळे तुमची काळजी आता संपलेली आहे, तुम्हाला चिंता देखील करण्याची गरज पडणार नाहीच. तर या ठिकाणी बघा आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे. तर या ठिकाणी सरकारने सांगितलं आहे की आता आम्ही महाराष्ट्रामध्ये नमो शेतकरी योजना आणलेली आहे, त्याचे दोन हजार रुपये आम्हाला द्यायचे आहेत, त्यामुळे आम्हाला आता जे आहे ती निर्णय घेण्यास मागं पुढे होत आहे, कारण आम्ही पैशाची आता जुळवाजुळव करत आहोत, कारण की डायरेक्ट आता पीएम किसानचा हप्ता मिळताच लगेच नमो शेतकरीचे पण दोन हजार रुपये आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात टाकणार आहोत. लवकर पैसे देण्याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे, शेतकऱ्यांना आता अर्जंट पैशाची गरज आहे, त्यामुळे आता नमो शेतकरीचे पण दोन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. मग ते पाहिजे असेल तर आता सरकारने सांगितलेली ती कामे पूर्ण करून घ्या, जेणेकरून हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावर येतील. तर ती नेमकी कोणती कामे करायची, नमो शेतकरीचा हप्ता कधी मिळणार आहे, पीएम किसानचे दोन हजार रुपये हप्ता कधी मिळणार आहे व आता पीक विमा कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू आहे, आता त्या जिल्ह्यांची यादी सर्व काय तुम्हाला बघायला मिळेल. आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढचे जिल्हे आपण पाहूयात.
तर इकडे बघा, यामध्ये आता माहिती आलेली आहे, पुढील क्रमांकाचे जिल्हे जाहीर झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघा पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे सातारा जिल्हा. आता या ठिकाणी पण पैसे जमवणार असून इकडे बघा सातारा जिल्ह्याचं पण नाव आम्ही यादीत घेतलंय असं सरकारने सांगितलं. सातारा जिल्ह्यात सतरा हजार रुपयांचा पीक विमा सरसकट, तर अठरा हजार पाचशेची नुकसान भरपाई. मात्र ज्यांना आधी पैसे मिळाले असतील मग त्यांना फक्त आठ हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई हेक्टरी मिळेल. जर आधी काहीच पैसे मिळाले नसतील तर यावेळी चांगली रक्कम ही तुमच्या बँक खात्यात शंभर टक्के जमा होईल. त्यामध्ये इकडे बघा सातारा जिल्हा, त्यानंतर काही तालुक्यांची यादी आलेली आहे. आता यादीत बघा तुमच्या तालुक्याचं नाव आहे का, इकडे बघा कराड तालुका, कराड तालुक्यातील देखील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर दुसरा तालुका वाई तालुका, वाई तालुक्यात देखील आम्ही पैसे टाकत आहोत सरकारने सांगितलं, या ठिकाणी आता पैसे जमवणार आहेत. त्यानंतर महाबळेश्वर, महाबळेश्वर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पैसे टाकण्याचं काम सुरू झालेलं आहे. फलटण तालुका चौथा तालुका, चौथा तालुका आहे फलटण, फलटण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे पाठवण्याचं काम आम्ही सुरू केलंय असं सरकारने सांगितलेलं असून आता सर्व सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. तर चला आता पुढची देखील तुम्हाला यादी या ठिकाणी दाखवत आहे, लक्ष देऊन बघा. आता पुढील क्रमांकाचा तालुका आहे फलटण तालुका. आता हा जो फलटण तालुका या ठिकाणी पैसे जमा होत आहेत. त्यानंतर माण तालुका, माण तालुक्यातील पण शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या पैसे मिळणार का, तर हो या ठिकाणी आता वाटप सुरू झालेला असून सरकारचा निर्णय प्रसिद्ध झालेला आहे. माण तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टोटल पैसे आता जमा होणार आहेत. त्यानंतर इकडे बघा त्यानंतरचा तालुका आहे खटाव तालुका. हा जो खटाव तालुका या ठिकाणी आता पैसे वाटपाला सुरुवात होत आहे. पूर्ण सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तालुक्यांच्या यादीमध्ये पुढील क्रमांकाचा तालुका कोरेगाव, हा जो कोरेगाव तालुका आहे या ठिकाणी आता पीक विमा मिळणार. मात्र सर्व शेतकऱ्यांना काय होईल, कोणाला बारा हजार मिळेल, कोणाला तेरा हजार मिळेल, तर कोणाला अठरा हजार रुपये मिळेल. मात्र एक रक्कम कोणालाच मिळणार नाही, वेगवेगळी रक्कम ही मिळणार आहे. काहींच्या बँक खात्यात जास्त रक्कम म्हणजे एकोणीस ते वीस हजार रुपये पण मिळू शकतात, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. तालुक्यांच्या यादीत असणारा पुढचा तालुका म्हणजेच की सहावा तालुका पाटण. पाटण तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचा तालुका जावळी तालुका, आज पैसे जमा होऊन जातील, काळजी करू नका. त्यानंतर खंडाळा तालुका, खंडाळा तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्णपणे पैसे टाकण्यात येणार आहेत. पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊन जाणार आहेत. त्यामुळे याही तालुक्यातील शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज पडणार नाही. तुमच्यासाठी आता मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध झालेला आहे. पूर्ण मोठी खुशखबर आता तुमच्यासाठी आलेली आहे असं देखील आपण बोलू शकतो. आता हे पूर्ण पैसे जमा होणार आहे. तर चला तुम्हाला एकदा पुन्हा एकदा फास्टमध्ये तालुके वाचून दाखवतो. सातारा जिल्हा पैसे वाटप सुरू, कराड, त्यानंतर वाईमध्ये पैसे वाटप सुरू, महाबळेश्वर, फलटण, माण, खटाव, कोरेगाव, पाटण, जावळी आणि खंडाळा या ठिकाणी पैसे जमा होण्यास अखेर सुरुवात झालेली आहे. पहिला टप्पा आता सुरू झालेला असून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आता पूर्णपणे जमा होणार आहे. तर चला आता अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे तर या ठिकाणी बघा, आता पीएम किसान योजनेबाबत देखील महत्त्वाची माहिती आता आलेली असून यामध्ये यादी आलेली आहे. आता जर या यादीमध्ये तुमच्या पण जिल्ह्याचं नाव असेल तर दोन हजार पीक विम्याचे जसे तुम्हाला मिळतात म्हणजे पीएम किसानचे जसे मिळतात तसे नमोचे पण मिळणारच आहे. तर याकडे बघू शकता, आता पीएम Kisan Yojana राजस्थानमध्ये हप्ता वाटप सुरू झाला, पूर्ण वाटप पण झाले, हरियाणामध्ये पैसे मिळाले, पंजाबमध्ये पैसे वाटप पूर्ण झालं. तर आता त्यानंतरचा नंबर महाराष्ट्राचा. आता या महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे हे आता जमा होणार आहेत. त्यामुळे कसली काळजी व चिंता शेतकऱ्यांना आता करण्याची गरज पडणार नाहीये. मात्र ही दोन कामे केली तरच पीएम किसान योजनेचे पैसे आता तुम्हाला मिळतील. लक्ष देऊन बघा, राहिलेली माहिती आता तुम्हाला लक्ष देऊन बघायची आहे, कारण की पीएम किसानचा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार व कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे येतील, नमो शेतकरीचे पैसे येतील व नुकसान भरपाईचे पैसे जमा होतील. सर्व काय माहिती आता तुम्हाला राहिलेल्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी काय करूयात, अजून कोणत्या तालुक्यांमध्ये व कोणत्या जिल्ह्यामध्ये सरकार पैसे वाटप सुरू करत आहे त्यांची यादी आपण बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता यादी आलेली आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे टाकण्याचं काम सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. इकडे बघा, पहिला जिल्हा बघितला, दुसरा पाहिला तर तिसरा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, याही ठिकाणी पैसे वाटप सुरू आहे. त्यानंतरचा जिल्हा जालना जिल्हा, याही ठिकाणी नुकसान भरपाई पीक विमा सुरू. पीक विम्याचे सतरा हजार अर्ध्या शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. राहिलेल्या जालना जिल्ह्यातील अर्ध्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे आता जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाही, कसली चिंता करायची नाही. त्यानंतर इकडे बघा, पुढील क्रमांकाचा तालुका जिल्हा देखील आता जाहीर झालेला आहे, तो म्हणजे यवतमाळ जिल्हा. यवतमाळमध्ये देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता जमा होणार आहेत. पूर्ण टप्पा सरकारच्या माध्यमातून वाटप होणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी काळजी करत बसायची नाही किंवा कसली चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. डायरेक्ट पैसे वाटप हे सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. त्यानंतरचे तालुके या ठिकाणी आता बघू शकता, त्यांची तुम्हाला लिस्ट दाखवत आहे. तर इकडे बघा, लिस्टमध्ये आपल्याला पुढील क्रमांकाचे तालुके दिसत आहेत. सरकारने सांगितलं आहे की सरकारचं काय म्हणणं आहे बघा, सरकारने इथे स्पष्ट माहिती दिलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे देत आहोत. आता आमचं म्हणणं असं आहे की टप्प्याटप्प्यात हे पैसे आम्ही वाटप करत आहोत. सरकारने सांगितलं की आता काल बऱ्याच ठिकाणी मदत मिळाली तर आज राहिलेल्या शेतकऱ्यांना पैसे मिळतील, पण एकही शेतकरी वंचित राहणार नाही असं सांगितलं. तसेच आता एक नाही तर चार योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होणार असून टप्प्याटप्प्यात शेतकऱ्यांना वाटप होणार आहेत. यामध्ये आता पीक विमा नुकसान भरपाईचे जमा हो तर होत आहेत. मात्र आता एकंदरीत विचार केला तर पीएम किसानचा हप्ता आता लवकरच जाहीर होणार असून ते देखील पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे आता तुम्हाला काळजी करायची नाही असं म्हणणं हे सरकारचं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता काळजी व कसली चिंता करत बसू नका की आम्हाला नेमके पैसे कधी मिळतील, पीक विमा जमा होणार की नाही, तर पूर्ण पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आता तुम्हाला जास्त काही चिंता करण्याची गरज पडणार नाही. तर यामध्ये चला पुढील क्रमांकाचे तालुके दाखवतो. जर आता या तालुक्यांमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट आता तुमच्या बँक खात्यात पीक विम्याचे तसेच नुकसान भरपाईचे वीस ते पंचवीस हजार रुपये आता जमा होऊन जातील. तर चला आता पुढच्या याद्या देखील आपण बघूयात.
तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाच्या याद्या सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेल्या आहेत. तर यादीमध्ये आता सर्व माहिती सरकारने दिलेली आहे. तर बघा, प्रत्येक गावागावात ही मदत आता वाटप सुरू होत आहे. शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत असून दिवाळी ही आनंदात जाणार आहे. शेतकऱ्यांनी चिंता करायची नाही. सरकारचा शब्द आहे की दिवाळीपूर्वी प्रत्येक शेतकरी आता खुश राहणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होणार आहेत असं म्हणणं कोणाचं आहे, तर असं म्हणणं हे सरकारचं बघायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता तुमच्यासाठी आनंदाची बातमी असून डायरेक्ट पैसे हे तुमच्या बँक खात्यात येतील. तर इकडे बघा, दिवाळी आधी शेतकऱ्यांना मदत वाटप सुरू केल्याने शेतकरी खुश. टीव्हीला देखील आज बातमी सकाळीच आली. पाच जिल्ह्यात पैसे टाकले आहेत, आता सतरा जिल्ह्यात पैसे जमा होणार आहेत. तसेच अडतीस तालुके निवडलेले असून यामध्ये काही तालुके आहेत. पुढील क्रमांकाचे तालुके गेवराई तालुका, त्यानंतर अंबड तालुका याही ठिकाणी पैसे वाटप सुरू आहेत. त्यानंतरचा तालुका आहे निलंगा तालुका, निलंगा तालुक्यात देखील पैसे वाटप सरकारने सुरू केलं आहे. त्यानंतरचा तालुका तो कळंब तालुका, कळंब तालुक्यात देखील सरकारने पैसे वाटप केले आहेत. धाराशिव जिल्हा पण बघायला मिळत आहे, या ठिकाणी पैसे वाटप सरकारने आता जाहीर केलेला असून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम ही जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करत बसू नका, कसली चिंता करू नका. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.